तर नमस्कार. आणि बघू शकताय चिकूला बांधून ठेवलंय तरी बारक्या पोरी कशा पळून जाते त्या दारात बघूनच. एवढा चिक्याचा दबदबा आहे. आणि आम्ही निघालोय मोठ्या गाडीतनं, म्हणजे फोर व्हीलरमधून काळवा काळवाईचं दर्शन घ्यायला. आणि म्हणून आम्ही चिकूला बांधून ठेवलाय, कारण गावंदरीत सोडणं नाही बरोबर वाटत. उगाच कुणाच्या अंगावर गेला काय झालं म्हणून आम्ही त्याला सोडून निघालोय आता. बिचारा असा बघायला लागलाय. आणि चिकूच्या बाबतीत एक वाईट गोष्ट झालेली आहे, म्हणजे चिकूची आई वारली परवा दिवशी, म्हणजे नागपंचमी दिवशी. आम्हाला माहीतच नव्हतं, तर त्या सकाळी समजलं. तर म्हटलं चला आपल्या फॅमिलीवर पण शेअर करूया. आपल्या चिकूची आई जास्त वय नव्हतं तिचं, फक्त ही चिकू पहिल्यांदाच झालेला तिला, आणि अजून एक चिकूचा भाऊ. आणि आत्ता ती डबल म्हणजे ही झालेली आई झालेली. आणि ती अशक्त झाल्यामुळं तिला ते हे झालं नाही, सहन झालं नाही अशक्तपणा, आणि त्यात तिचा जीव गेला. चला तर जाऊया. बिचारा कसा बघतोय, वाईट वाटतं, न्यावंसं वाटतंय पण सोडणार कुठं. आणि आज काय लुक चेंज,
आज जरा तब्येत जरा ठीक नाही वाटत, त्यामुळं
थंडी वाजायला लागल्या.
व्हिडिओ काय म्हणावं असं झालेलं नाही आज.
हा झालाय तेवढं शेअर करूया.
झालाय म्हणजे काय, आता आपण जे खाद्य बदललंय तेच शेअर करायचं.
हा
अजून ठेवलंय, ठेवलेलं नाही, भिजत ठेवलेलं मी उडीद डाळ सकाळी.
हा ती शेअर करणार आहे काय?
ती त्याच्यावर काय काय मिक्स आहे ती सांगणार आहे. बघा आपली खाती ती का आपली एक चोचाडी
चालतंय. अजून नाहीच घातलेलं ना?
नाही, म्हणून तर पंधरा दिवसात गॅप ठेवलेला खाद्याचा.
हा मग आता डायरेक्ट ठेवून बघायचं काय?
हो, तर रायबा शेट जरा अवघड आहे, तरी पण प्रयत्न करू.
हम्म
हा
चालते चालते की.
चल.
चला. त्यांनी मला उडदाच्या डाळीमध्ये पाणी वतायला लावलेलं, कारण पाणी कमी होतं. तर आता ते मी वतून ठेवलंय आणि आता ह्याच्यावर झाकलं पाहिजे आपल्याला. तर हे झाकून ठेवते ह्याचं टोपण. आता काही टेन्शन नाही. त्याच्या टोपण झाकलेलं आहे. तर खोलीतली लाईट घालू का नको? नको, चालूच असू दे, कारण खाद्य आहे, मामा यायला नकोत. दारात लावूया आपण. चला, ह्यांनी कुणीकडे तर गेलेत.
आलासा होय?
होय.
पाणी काढलंसा काय?
पाणी काढलं ना, आलं जरा पा- पाणी साठलेलं.
हा हा. आणि ओ आता उद्या आपण नुसतं म्हणायचं नाही स्वच्छ करणार आहे स्वच्छ करणार आहे, उद्या ही सगळी घाण ठेवायची नाही.
ही काय ही काढा येईल, ह्याचं काय नाही एवढा विषय.
हा
ही भांगारला वगैरे घालायचं.
नाही नाही, पण ही सगळं जिथलं तिथं लावायचं. आणि ही जी ही वैरण आहे का ही कडब्याची, ह्याच्या पेंड्या करून जी तुम्ही तिकडं गयांचं शेण टाकताय का तिकडं काय करूया, ह्याच्या पेंड्या बांधूया.
हा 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 असं गोल लावे मस्त.
हा, आणि हे हीच गोल लावूया. हा, आणि ह्या कांड्या आहेत का नाही ह्या ऊसाच्या,
चालतंय. ती काढायचं जरा ऊन पडू दे.
नव हे जे मोदळ बांधूया आणि इथं ठेव, आत्ता निवाऱ्याला ठेवूया आणि पुन्हा वर ठेवूया.
ही भांगारला घाला, ही आत घ्यायचं आहे खोलीत बसायला.
हिवी तरी चालते, उल्लेख कलर लाव्या, कलर देऊया त्याला का, मग त्याच्यावर हातरूया.
हम्म. भक्कम आहे ही लई. कलर कशाला, लय भारी कलर. ती ही काढायचं आहे, ही तोडणार आहे.
काय बारड्या ठेवायचं लागतंय ना.
ही का माहिती आहे का, ही केलेला आपण ह्याला बोकडाच नाही, त्यात पाठी ठेवायची खाद्याची.
हा, बोकडाच नाही. नमस्कार, Saj Jodicha यूट्यूब चॅनलमध्ये मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर काल मी तुमच्याबरोबर वांगाविषयीचा व्हिडिओ शेअर केला, म्हणजे चेहऱ्यावरील वांग. तर भरपूर कमेंट आल्या की म्हणजे स्किन म्हणजे टॅनिंगसाठी सांगा, नंतर मी ज्या ते साबणा साबणाविषयी बोलले तर त्याच्याविषयी सांगा, आणि भरपूर म्हणजे पुरुषांच्यासाठी सांगा. तर तुम्ही मला कमेंट करत जा की नक्की काय सांगायचं आहे, नक्की काय, तर ते मी तुमच्याबरोबर आठवड्यातला एक व्हिडिओ तर नक्की शेअर करीन. आणि जर जास्तच कमेंट आल्या तर अजून व्हिडिओ शेअर करीन. आणि भलेही व्ह्यूज थोड्या होऊ देत, पण नवीन चॅनेलच्या मानानं आपल्या Saj Jodicha चॅनलच्या व्ह्यूज छान होतात आणि आम्ही ह्यात खूप समाधान आहे. कारण आम्ही श्रीशा निकम यूट्यूब चॅनेलवर एवढं स्ट्रगल केले तीन वर्ष, शंभर जरी माणसांनी बघितलं तर आमचं समाधान व्हायचं. तर ह्यात आपली फॅमिली खरंच सपोर्ट करत्या, म्हणजे हजार दीड हजार तरी नक्कीच येऊन बघतेत, कसाही व्हिडिओ असू दे. आणि आजचा व्हिडिओ केलाय तर त्याला पण जेवढ्यांनी बघितलाय तेवढ्यांनी सपोर्ट केलाय आणि प्रोत्साहन दिलंय की छान छान छान, मग छान वाटतंय. तर मी नक्कीच तुमच्याबरोबर अशा वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळे विषय घेऊन येईल. तर एका दादांनी सांगितलं ह्या म्हणजे ही तुम्हाला आवड आहे तर अजून एक चॅनेल बनवा ह्याच्यासाठी. तर अजून एक चॅनेल बनवण्यापेक्षा एवढे चॅनेल हँडल करू शकत नाही आम्ही, <laughs> कारण आम्ही आमची टीम दोघांचीच आहे, ह्यांनी आणि मी.
होय.
जे करायचंय ती ह्या चॅनेलचं पण आणि ह्या चॅनेलचं पण आम्ही दोघं मिळून करतोय. आणि ह्या सगळ्या व्यापातनं हे सगळं करणं खरंच खरंच खूप अवघड आहे तसं म्हणायला गेलं तर, पण आम्हाला ती आवड आहे म्हणून हे होतंय सगळं. पण त्या दादांना म्हणजे सांगायचं शेवटी त्यांचं पण बरोबर आहे, त्यांना पण हे ब्लॉग बघायची सवय लागायला लागल्या. पण ही सवय तुम्हाला रोजच ब्लॉग बघायला मिळतील तसं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा.
मी काय करत जाईन, जो स्किन केअरचा व्हिडिओ आहे तो रविवारी आपले दोन व्हिडिओ येतील.
हा
संध्याकाळी स्किन केअरचा येईल ह्या चॅनलवरती आणि सकाळी नेहमीप्रमाणे ब्लॉग येतील. काहीतरी मी करत जाईन, पण तुमच्यासाठी स्किन केअर पण सांगत जाईन, मला आवड आहे. आणि अजून एक तर माझ्या डोक्यात अजून व्हिडिओ आहेत, जसं की मी आता स्किन केअर तर तुमच्याबरोबर शेअर करणारच, त्याचबरोबर आमच्या आसपास लेडीज आहेत, म्हणजे श्रीशाच्या स्कूलच्या संस्थापिका आहेत मनीषा पाटील मॅडम, तर त्यांचा तर एवढा आदर्श घेण्यासारखं आहे का नाही, मला त्यांची पण थोडीशी एखादी बाईट तुमच्याबरोबर शेअर करायची. नंतर एक सिद्धी बॅगवाल्या ताई आहेत, तर त्यांचे व्हिडिओ आधी पण आपल्या चॅनलवर आले, तर त्यांची पण स्ट्रगल तुमच्याबरोबर शेअर करायचे. आणि असंच की म्हणजे स्त्रियांच्यात ज्या धाडसानं शून्यातून ज्यांनी विश्व निर्माण केले ती स्टोरी तुमच्या बरोबर म्हणजे मला शेअर करायची आहेत. भरपूर भरपूर डोक्यात माझ्या प्लॅन आहेत, पण ह्यांना वेळ नाही माझ्या बरोबर यायला फिरायला, त्यामुळे सगळं थांबलंय. पण मी प्रयत्न करणार, मी स्वतः एकटी जाईन, रिक्षा करून जाईन, पण मी तुमच्यासाठी ते व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि असं भरपूर आपल्या समाजातले विषय, जसं की ज्या म्हणजे आता निराधार महिला आहेत, म्हणजे आधार नाही, ज्यांचा नवरा गेलाय, ज्यांचं म्हणजे आपल्या गावात एक लेडीज आहेत बघा, मुले आहेत चार पाच, नवरा गेलाय, एकट्या स्ट्रगल करते त्या, मग त्यांची पण म्हणजे त्या त्यांचं आता जीवन कसं चालू आहे, तर हा खडतर प्रवास पण तुमच्या बरोबर मी शेअर करत जाईन. म्हणजे असं मिक्स व्हिडिओ येतील तुम्हाला, एक सारखंच असं काही बघायला भेटेल असं नाही, कारण कसं आहे रोज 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 माझं रुटीन तेच आहे, वेगळं काय नाही. एखादी रेसिपी पण शेअर करत जाईन. तर अशा पद्धतीनं सगळे ब्लॉग्स येतील. तर चला आता अंधार भरपूर झालाय आणि आता मी जाणार होती खाली भुईमुग बघायला.
जाणार ते नाही जायचं, काय वाटतं ते जायचं नाही होत, दाखवून येत आपल्या फॅमिलीला.
अहो आता कामडी जाय की दर्शन घेऊया, व्हिडिओ मोठा होतोय हो. उद्याच्याला
ही
मी चला की माझ्या बरोबर, पुरगीला अंधारात लावून देत नव्हता असा.
अगं मी हात पाय धुतो तो हात.
तुम्ही पुरगीला तुम्ही चला, छान वाटतो व्हिडिओ बघायला सगळ्यांनी. Saj Jodicha, Saj Jodicha जोडी.
अगं आलो आलो थांब, तर राहू दे, उद्याच्या व्हिडिओत आपण शेअर करेल, उद्याच्या व्हिडिओ शेअर करेल.
आता का आता का अहो अंधारात मी तर काय दाखवणार आहे, असं होतंय ना.
हो अंधार पण पडलाय, बरं राहू दे, चला उद्या सकाळी मस्तपैकी फ्रेश वातावरणात शेअर करूया आपण.
ही मग तेच म्हणते मी, आता व्हिडिओ आपला माझं एक आणि चालू काय आहे की जास्त व्हिडिओ रटाळ करायचं नाहीत, बघायचं भरपूर राहून जाते, म्हणून एक दहा मिनिटाच्या आत मला व्हिडिओ सोडायचे आहेत.
हो
बघणारी आपली फॅमिली अशी आहे की ते बोलतात की नको ताई तीस तीस मिनिटाचा व्हिडिओ सोडा, आणि व्हिडिओची सवय लागायला लागल्या.
होय
आणि जेवढी जण आपले व्हिडिओ बघतात तर तेवढ्या सगळ्यांचा आभार, कारण तुम्ही सपोर्ट करताय एवढा.
तेच की, या गेट लावायचा आहे, गेट लावायचा आहे.
या हा मला राई अहो राईबा दाखवायचंय.
सहा जोडीची आहे चॅनलवर नाना काकी नाही होती, मी राणा काकी होती गेलो.
बाहेरची लाईट काय लावायची गरज नाही.
ठेवा की लावून.
कशाला?
होय हो, उद्या आपण ही पण घाण काढूया आपले आपणच,
हा. ही नाही घाण काढायची. विषय काय झालाय, इथं करायचं आहे नाहणी आपण.
पण तोवर काढून टाकूया हो.
नाहणी म्हणजे काय, ते पाणी येते का नाही तिकडं कोबा टाकत द्यायचा आहे आणि घाण टाकायची.
हा हा
इथं आहे डबरा, म्हणून या विटा ठेवले ते असे.
हा
मग कशाला मग मागेच काढला.
हम्म मग ती सगळं भरून बिरून घेऊया आणि खरंच व्यवस्थित करूया. आणि एवढं पाऊस कधी उघडायचा हो सांगा की जरा देवाला.
पडू दे बाय,
अहो पडू दे, पण जरा गॅप घेऊ दे की. ह्याचा व्यायाम राहिलाय, महिन्याचा व्यायाम द्यायचा होता. मीठ राहिला आणि चानू का ओ?
नको राहू दे.
ह्याच्या ह्याच्यात दावा आलाय काय? दावाई दाव बाजीच्या वैरणीत.
काय ते पुढं काय आठवण केली.
हम्म
उद्या उद्या करतो दिला जरा.
करा नाही काय अग्रेसिव्हपणा करत, म्हणजे असं तरी काय
नाही आता ते लागलाय म्हणायला गे.
बाळा.
जशी तब्येत होईल का नाही
आणि मी मगाशी शेअर केलं, आपल्या चिकूची मम्मी वारली, तर त्यांना फोन केलता, त्यांचा आला तर आम्ही बोललो, तर त्या बोलल्या की मला बाजीच्या नाकातली जखम नाही बघवली.
झाली असं व्यवस्थित, काय विषय नाही.
तेच की बिचारा बाजीच्या माग काय साडेसाती लागल्या माहित नाही. ओ रायबाल दाखवा सोनूल. तर ह्या सोनूल्याचा कालचा एक विषय, काल मी बारा वाजता सीसीटीव्ही ऑन केला आणि सगळी बसलेली सगळी, आणि ही पिल्लू एकटंच उभा होतं.
हा ए
हा झुलत होत, हालत होत,
शी केली असेल जागेवर त्याच्या.
नव्हती उभा राहिला होता गव्हाणीत, नुसतंच तोंड घालत होता.
मग
म्हणून म्हणलं बाळ, मी स्पीकर ऑन केला ह्याचा आणि नाही ह्याचा माईक ऑन केला.
हा
माईक ऑन करून म्हणलं रायबा का उभा राहिलायस बाळा, सगळी बसली ती. म्हणल्यावर बाळ लगेच खाली बसलं ब्रह्माला चिटकून.
किती वाजता?
बारा वाजता म्हणजे साडेबारा रात्रीच्या.
मग ते टेक रात्रीच्या. मग ते बघे की ते गावला तर शेअर करे फॅमिलीवर.
पण ते ऐकू येतं का?
येते की.
येतं ना, चालतंय की.
हं
नुसतं रायबा म्हणस तोपर्यंत. पण ह्या मोबाईलवर येणार का तो टेक?
येणार की.
आयफोन, ह्या आयफोनचं एक असं वैशिष्ट्य झालंय की त्या मोबाईलवर ह्या मोबाईलवर व्हिडिओ येत नाही आणि ह्या मोबाईलवर त्या मोबाईलवर व्हिडिओ येत नाही.
हो ग, ते अवघड. मग माझ्या ह्याच्यावर शेअर, मग माझ्या चॅनलवर शेअर करे.
आला तर फक्त आवाज ऐकू येत. माझं तुमचं असं काय नसतं.
श्रीशाने का युट्यूब चॅनलवर शेअर करे मग.
चला तर रायबाचं हाय ते आपण ह्या चॅनलवर श्रीशा निकम युट्यूब चॅनलवरती बघूया. ह्या पिल्लूचा आवाज ऐकला की बसायचं असते. तर आजचा व्हिडिओ संपलेला नाही, आता आपण जाऊया काळायचं दर्शन घ्यायला.
हो चला. हय शेठ, लगेच मान वाकडी केली जाई बसायला.
चला.
चला तर आता आम्ही चाललो आहे काळाईच्या दर्शनाला आणि कोण नाही रस्त्याला, त्यामुळे ह्यांनी इतक्या फास्ट गाडी पळवायला लागलेत. छान वाटतंय खरं, छान वाटतंय म्हणजे एवढी पण फास्ट नाही, थोडक्यात आहे. कारण ह्या रस्त्याला कशी आम्ही ज्यावेळेस जातो त्यावेळेस रहदारी असती भरपूर, रानात येणारी सगळी परत आरत चालू असतं. आणि इथला रोड पण छान झालाय, त्यामुळं असं म्हणलं तोवरच स्पीड ब्रेकर आला, एक नाही तर दोन. तिथे छान रोड आहे, इकडे थोडासा कच्चा आहे आणि तो सगळा असा वडा होता ना, पूर्ण डबरा होता, तर सगळा भरून घेतला.
हो इथं
आणि इथनं जाताना इतकं रिस्की होतं की म्हणजे हो बुलेट अडकलेली, बाहेर निघना कसं गेलं आमचं मला माहिती.
एकदा बुलेट अडकलेली का नाही?
म्हणजे आम्ही जवळजवळ आता गेले, जसं लॉकडाऊन पडलं त्यावेळेपासून जातोय, लॉकडाऊन पासून काळामवाडीला. आणि आत्ताच मध्यंतरी आमचा गॅप पडला तर ती बेकार वाटत होतं, पण जाऊ त्याला आम्ही रिटर्न चालू केले काळाईचं दर्शन घ्यायला. आणि भरपूर म्हणजे आता मागच्या व्हिडिओ मध्ये तर परिसर दाखवलेला आहे, त्यामुळे आता तुम्हाला जातो आणि काळाईचं दर्शन घडवतो फक्त, होय ना?
होय.
हम्म चला. आणि असं दूध वगैरे घेऊन माणसं जाते तर अजून ह्याची भीती वाटत नाही हो, कारण किती सुमसान आहे,
काय तुमचा मागे तर त्यांच्या पायाखालचा रस्ता ही.
होय ना? पोचलो आपण काळामवाडीत आणि जर वेळेप्रमाणे बाजार आहे आणि गर्दी तर भरपूर आहे, भरपूर म्हणजे भरपूर. चला
आपण मंगळवारची वेळ आहे.
का
शुक्रवार मंगळवार चालतो ना का?
होय तस काय आता
मंगळवारची गर्दी नसती ग जास्त.
आता श्रावण महिना आहे, यात्राच आहे देवीची, आणि श्रावण महिन्यात आपल्या युट्यूब फॅमिलीला दर्शन घडणार आहे.
होय.
मग बघा कशी बाजार असला की वडापाव चिरमुर ह्या स्टॉलवर भयानक गर्दी. श्रावण असल्यामुळं अजूनपर्यंत फोर व्हीलर आहेत देवाच्या दर्शनासाठी.
आज लई गर्दी आहे.
अहो यात्रा चालू झाल्यात, सगळं मागे सरकून आहे का इकडे सगळे, मला वाटते दुकानच असतील सकाळपासून. हे काय दुकानं वाढलीत का नाही? इथं असायची दुकान, आता मागं सरकलेत कारण वाहनं लावायला. हा
होय. लय पुढे नको.
बाळा इकडे ये. मोरे
बघू
<laughs>
सुट्टा आहेत का
काय मी आणले तर पिशवी आणल्या, पण नाही पैसे नाही आणले.
बघू.
थांबा.
अजून आहे वाटतं. हम्म इकडे बघ. अगं वर कुठं बघते, इकडं सवना बघ की. हा चला, मला पण वाटत आहे. हा
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
चला.
चला, आहेत का ना तुमच्याजवळ सुट्ट?
पैसे कुठं आणले तुम्ही?
मॅडम लावा ना तुम्ही.
नको दिला.
कशाला मला असं करूया, तिथं ही असलं तर त्यांनी दहा रुपये मारूया आणि दहा रुपये घेऊया.
बघे चल.
कशाला बाळा, नको ग. हॅलो, हा हिमालयाने कॉलर मागवलंय का म्हणायचं कुत्र्याचं. हॅलो हॅलो,
होय, कसली भारी देवी सजवली.
इकडं पुढे जाऊन देवी. तर आज श्रावण महिन्यातला शुक्रवार आहे.
होय, घेऊ की.
हो, आज जवळ दाखवते. साडी पण किती छान नेसवली.
गोरख इकडं घ्या आता सौ पलीतलं पुस्तक चांगलं.
काही मस्त दर्शन इथलं यातलं बघा, देवी सगळं अलंकार घातलं देवी. होय गोरख दादा, मग काय सकाळपासून गडबड गडबड चालल्या. भाविक भक्त किस चालत आणि स्वच्छता पण भरपूर चालल्या ना. तर हे दादा आहेत आणि इथलं पुजारी आहेत आणि आता आरतीची वेळ असल्यामुळे ह्यांना सगळी अशी साफसफाई करून घ्यायला लागत्या. आणि भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे भरपूरच घाण झालेली. आता धुवायचं पण चाललंय, उंबरा धुवायला लागतोय ना आरतीच्या आधी, जिथल्या तिथं स्वच्छ. चला, हो स्वच्छता करायला लागत्या. तर देवीची पूजा करणं आणि स्वच्छता राखणं पण काही सोपं काम नाही.
हॅलो. बर बर, चाल.
चला तर मंदिर,
झालं आता दर्शन.
आणि इथं आहे दत्त महाराजांचं मंदिर.
हा हा, ते आमल्याची आणि द्यायची घेतलेली ती.
आज काय महाप्रसाद होता काय?
कुठं गे?
होता ना.
हो.
तरी महाप्रसादाची भांडी बघू शकताय.
हा.
खीर पण होती काय?
खीर नाही, गरा भात आमटी.
शिरा भात आमटी भाजी.
हा, भाजी नव्हती.
भाजी नव्हती. कोण भक्तच घालतात है ना?
होय, बघ करते.
सकाळीच असतं आणि सवासणी आज भरपूर आले असतील.
तरी होय, सात आठ नऊ होते.
सत म्हणजे आता सुरुवात आहे श्रावणाला.
हा, होय.
जसं जसं संपतील तस तसं इथं बसायला पण जागा नसते होय ना?
ती जागा बसायला शकत नसते.
बसायला पण जागा नसते. आणि ह्या पण पुजारीच आहेत काळायच्या.
लय गर्दी.
आणि आता तुमच्याकडे कधी येणार आहे गावकी?
आमच्याकड आता पुढल्या वर्षी समायिक असणार, ती पण असणार आणि आम्ही पण असणार.
आणि नंतर मग तुमच्याकडं.
नंतर मग आमच्याकडं.
हा, मग पुढच्या वर्षी ह्या पण असणार आहेत. आणि ह्यांच्या घरातल्यांची सगळ्यांची छान ओळख आहे.
हा.
मगाशी तुम्ही गोरख दादा ते बघितलं, त्यांची आमची पण छान ओळख आहे. म्हणजे ही सगळी चांगली आहेत, असं नाही की पुजारी आहेत म्हणून ठिशी फिशी केलंय असं नाही.
आहे आहे आहे. सगळे सगळे आहेत.
आपण कायम येतो तर आपल्याबरोबर नेहमी छान आणि चांगलंच बोलतेत.
हो, बोलते बोलते.
चला दर्शन घेतो आता सगळ्या देवांचं आणि जातो.
हा, हाय हाय.
हाय ना बऱ्या?
काय मग?
बरेच दिवस झाला आपली भेट झाली नाही हो.
कधी?
बरेच दिवस झाला आपली भेट झाली नाही.
नाही, मी महिनाभर आपलं आमुषा पौर्णिमेलाच फक्त, ते उशिरा नाही यायची, तब्येत नाही माझी बरी, त्यामुळं आता श्रावण महिन्यात बसावंच लागते जर शुक्रवार आणि मंगळवार.
हा हो तेच की, म्हणून म्हणलं कानाला वगैरे बांधले बरे हायसा का नाही.
आता हाय आता, पण बसल्याशिवाय गत्यंतर नाही, बसावं लागेल.
दादा आलं नाहीत
हाय ती ती तिकडं आहे ती.
त्या मंदिरात ना?
होय.
हम्म, आता तिथं गर्दी असेल त्यामुळे मी काही तिथलं नाही दाखवत, बघू पुढच्या वेळेस. चालतंय चला.
हा चालतंय की हो. येडोबाच्या देवळात बंडू असतो.
हो हो ते असतेच.
हा, आणि इथं मी असते.
<laughs> तर आपल्याला आपल्याला काळायचा प्रसाद द्यायला लागलेत. पेपर आहे का तुमच्याजवळ?
पेपर आता पेपर नाही.
अहो मी पण काय आणलेलं नाही हो.
मग देऊ का असंच हे असू दे, काय ते जाफरबाई आहे, असंच नाही जाऊ.
बर बर
माप रुमाल असते की आमच्या गावात. असंच बांधून देते काय?
चालतंय चालतंय द्या. तुम्हाला पुढच्या शुक्रवार यायलावर देऊन जाईन मी, नाही तर आठ <laughs>
अहो काय नाही, नाही दिलं तरी चालेल, माप रुमाल असते आमच्याजवळ. देवाला येते की नाही, त्यामुळे काय नाही एवढं.
नाही. हा तेच की.
होय असू दे. आपलं किचन कट्टा आहे, पुसायला करा.
बर बर देवाचं घेते की पुसायला.
हो काय नाही, त्याला काय नाही, आम्ही करतोच की आता घरात पुसायला.
<laughs> चालतंय चालतंय.
हायच नको बरं.
होय होय व्यवस्थित आहे व्यवस्थित आहे. माझा बूट श्रीशाच्या चप्पल मध्ये गेला होता हे काय चिकुल, आणि म्हणत्या गोगल गाय. आणि ह्या आजोबांनी शेवटी मला नाम लावलाच. तेच की गंध ग. पप्पासनी दाखवायला लावूया की. ओ मला लावले लावला शेवटी आजोबांनी गंध, दाखवा की.
नाही व्यवस्थित उठल्याला.
पहिल्यांदा दिसलाच नाही त्यासनी लागलेला,
हळदी कुंकू लावलंय ना.
त्यामुळे ना.
होय.
तर चला तर चला आजचा व्हिडिओ इथे संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
बाहेर आहे त्या मोबाईल मध्ये नंबर आहे ते.